साताऱ्यात रील्स गर्ल्सच्या वेश्या व्यवसायाचा पोलिसांकडून पर्दाफाश, अडकलेल्या मुलींचं पुनर्वसन शक्य, पोलिसांकडून विशेष मोहीम राबवणं गरजेचं. रील्स गर्ल्सच्या माध्यमातून साताऱ्यात सुरू असणारे वेश्या व्यवसायाचे रॅकेट पोलिसांनी उघडकीस आणले. दरम्यान या रील्स गर्लला पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. सोशल मीडियाचा वापर करत अनेक जण शहराबरोबरच जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं कृत्य करत आहेत. हे रॅकेट उद्ध्वस्त केल्यास या व्यवसायामध्ये अडकलेल्या मुलींचं पुनर्वसन करणं शक्य होणार आहे. त्यासाठी पोलिसांकडून विशेष मोहीम राबवणं आवश्यक आहे. रिल्सवर विविध प्रकारचे व्हिडिओ टाकण्याचे फॅड तरुणांपासून ज्येष्ठांपर्यंत फोफावले. यामध्ये अनेक जणांकडून नको त्या पद्धतीनं आणि भावना उत्तेजित करणाऱ्या रील्स सुद्धा टाकल्या जातात. अशा रील्स तासन तास अनेकांना गुंतवून ठेवत आहेत. अशा एका रील्स गर्लकडून साताऱ्यात वेश्या व्यवसायासाठी मुली पुरवल्या जात असल्याचं पोलिसांच्या कालच्या कारवाईतून समोर आलंय. संबंधित मुलीचे सोशल मीडियावर अनेक रील्स आहेत. सुमारे पंचावन्न के तिचे फॉलोअर्स आहेत. तिनं वेश्या व्यवसायासाठी मुली पुरवण्यांबरोबर संपर्क स्थापित केला होता. त्यांच्याकडे आलेल्या मुली पुरवण्यासाठी तिनं शहरासह जिल्ह्यात नेटवर्क तयार केलं होतं. या ग्राहकांना विविध एजंटकडे आलेल्या मुली आणि महिलांची छायाचित्रासह माहिती ती व्हॉट्सअपवर पुरवत होती. त्यातून गिऱ्हाईकाला पसंत पडलेल्या मुलीला ती ठरलेल्या ठिकाणी पोहोचवत होती. गेल्या अनेक महिन्यांपासून पोलीस तिच्या मागावर होते. अखेर बनावट गिऱ्हाईक पाठवून तिला पकडण्यात पोलिसांना यश मिळाले. रील्स गर्ल प्रमाणे शहर आणि जिल्ह्यात वेश्या व्यवसायासाठी महिला आणि मुली पुरवणारे अन्य एजंट सुद्धा कार्यरत आहेत. बाहेरील जिल्ह्यात नेटवर्क तयार करून त्यांच्याकडून साताऱ्यात मुली आणल्या जात आहेत. व्हॉट्सअपचा वापर करून मुलींची छायाचित्र गिऱ्हाईकांना त्यांच्याकडून पाठवली जातात. त्यानंतर ठरलेल्या ठिकाणी मुली पोहोचवल्या जातात. जिल्ह्यामध्ये हौशींचं मोठं जाळं तयार केलंय. त्यातून एकाकडून दुसऱ्याकडे माहिती दिली जाते. अशा एजंटांवर पोलिसांनी लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. जिल्ह्याबाहेरून आणल्या जाणाऱ्या मुलींसाठी अडीच हजार किंवा त्यापेक्षा जास्त दर या एजंटांकडून लावला जात आहे. त्यातून आपला वाटा काढून घेऊन हे कोणत्या ना कोणत्या अडचणींमुळे या व्यवसायात नाईलाजानं आलेल्या मुलींना पैसे देतात. त्यामुळे या मुलींचा वापर करून एजंटांचाही उपजीविका सुरू आहे. वेश्या व्यवसायासाठी मुली ठेवणाऱ्या जिल्ह्यातील काही लॉजवर पोलिसांनी मागील काही कारवायांमध्ये गुन्हे दाखल केले आहेत. त्याचबरोबर अल्पवयीन मुलींसोबत येणाऱ्यांना लॉज दिल्यावरही लॉज मालकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. असे गुन्हे दाखल झाल्यावर मालकाला कायदेशीर कारवाईत भर द्यावी लागते.
त्याचबरोबर बदनामी होते ती वेगळीच. त्यामुळं लॉजवर मुली महिला ठेवणं अशांनी बंद केलं आहे. त्यामुळं बाहेरून येणाऱ्या या मुलींना शहरांमध्ये फ्लॅट भाड्याने घेऊन ठेवले जात आहेत. एजंटांमार्फत येणाऱ्या गिऱ्हाईकाला मात्र लॉज उपलब्ध करून दिला जात आहे. जिल्ह्यामध्ये मुली पुरवणारे अनेक एजंट कार्यरत असले तरी ते फारसे कायद्याच्या कचाट्यात येत नाही. त्यामुळं मानवी अनैतिक व्यापार प्रतिबंधक कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत नाही. त्यामुळं या व्यवसायात ओढल्या गेलेल्या मुली ओळखून त्यांना त्यापासून परावृत्त करण्याच्या उपाययोजना राबवण्यातही अडचण येत आहे. त्यामुळं वेश्या व्यवसायाचं जिल्ह्यातील रॅकेट मोडून काढण्यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी विशेष मोहीम राबवणं आवश्यक आहे.